नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात आठ ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, आठ ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन कल्पनाताईंना असं बाजूला आणून म्हणतो, सायलीला सुद्धा अस्मिताताई सारखा तिच्या शाळेतल्या फ्रेंड सारखा आईचा साडीचा ड्रेस शिवून घ्यायचा आहे. सो मम्मा, तुझी ही साडी घेऊन जाऊ का? मग मंडळी, आता कल्पनाताई थोडी विचार करतात आणि मग आता ते म्हणतात, अरे हो चालेल की. तर आता बघा मंडळी, हा अर्जुन आहे ना प्रियाच्या खऱ्या आईबाबाच्या घरी आलेला आहे. आणि मग मंडळी, आता अर्जुन आहे ना त्यांच्या जेव्हा घराच्या दारात जातो ना तेव्हा आता ते प्रियाचे वडील म्हणतात, साहेब नमस्कार नमस्कार, हे लेडीज टेलर आहे, तसं अधूनमधून पॅन्ट शर्ट पण शिवतो मी, तसं तुम्हाला काय पाहिजे, नाही म्हणजे तुम्हाला काय शिवायचंय? मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, नाही मला ऍक्च्युली आहे ना माझ्या बायकोसाठी एक ड्रेस शिवून घ्यायचा आहे, ऐका ना तसं ड्रेस कधीपर्यंत मिळेल? आणि मग मंडळी, आता ते जे ते टे म्हणजे आता ते ते हे असतात टेलर असतात, म्हणजेच या प्रियाचे खरे वडील हे म्हणतात, थांबा थांबा मी तुम्हाला सांगतो. आता मंडळी, जेव्हा ते आतमध्ये जातात ना तेव्हा अर्जुनचं लक्ष त्या भिंतीवर लागलेल्या एक पिक्चरवर जातो मंडळी. आणि मंडळी, त्या पिक्चरमध्ये ना या प्रियाचा फोटो असतो मंडळी. आता मंडळी, ते बघून आहे ना हा अर्जुन आहे ना एकदम शॉक झालेला आहे. पण मंडळी, आता त्याचं लक्ष त्या फोटोवर गेलेलं आहे. पण मंडळी, ठरलं तर मग मालिकेमध्ये खूप ट्विस्ट असतात. आता मंडळी, इकडे पण कदाचित कुठला तरी ट्विस्ट असू शकतो. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर मंडळी नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.